रिपाईच्या नवीन जिल्हाध्यक्ष पदाची निवड ही बेकायदा असल्याचं स्पष्टीकरण जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी अहमदनगरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना स्पष्ट केलंय. केंद्रीय निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांच्याकडे Republican Party of India Athawale गटाच्या सादर करण्यात आलेल्या कार्यकारिणीची मुदत संपलेली नाहीये. नवीन जिल्हाध्यक्ष पदाची झालेली निवड ही पक्षाच्या घटनेला आणि नियमाला डावलून करण्यात आली असून कार्यरत जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला नसताना आणि त्यांची मुदत संपलेली नसताना अचानक गुपचूपपणे नवीन जिल्हाध्यक्षांची झालेली निवड बेकायदेशीर असल्याचं स्पष्टीकरण रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिलं. Republican Party of India Athawale पक्षाचे जिल्हाध्यक्ष पदावरून वाद निर्माण झालेला असताना अहमदनगर शहरातील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केला. तर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा आदेश आणि कार्यकर्त्यांच्या भावनेचा अनादर करत हुकुमशाही पद्धतीने पक्षाच्या धोरणाला पायदळी तुडवत नवीन जिल्हाध्यक्ष निवड करणारे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी उपस्थित रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष लॉरेन्स स्वामी, जिल्हा सरचिटणीस विजय भांबाळ, शहर जिल्हाध्यक्ष किरण दाभाडे, युवक शहर जिल्हाध्यक्ष विवेक भिंगारदिवे, रिपाई नेते संजय कांबळे, युवक शहर जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक राहुल कांबळे, जिल्हा सचिव गौरव घोडके, गौरव साळवे, नगर तालुका अध्यक्ष अविनाश भोसले, जामखेड तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, महिला जिल्हाध्यक्षा आरती बडेकर, महिला तालुका अध्यक्षा कविता नेटके, शहर सरचिटणीस योगेश त्रिभुवन, विशाल घोडके, सतीश साळवे, कृपाल भिंगारदिवे, अमोल सोनवणे, राहुल ठोंबे, शुभम ठोंबे, बापू जावळे, वॉल्विन बनसोडे, शिवाजी साळवे, प्रमोद घोडके, अखिल शेख, सतीश लोखंडे, रवी दामोदरे, बाळासाहेब नेटके, गणेश कदम, बाळासाहेब घोडके, सागर मोरे, रीटा यादव, सारिका गांगर्डे, सुनीता घोडके, मायाताई जाधव यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी राहिलेले श्रीकांत भालेराव यांनी पक्षाचे केंद्रीय निवडणूक निर्णय अधिकारी बर्वे यांच्याकडे सादर केलेली जिल्हाध्यक्षांच्या कार्यकारिणीची मुदत संपलेली नाहीये. राहुरी फॅक्टरी येथे रिपाईच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीच्या अंतिम टप्प्यात अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी निघून गेल्यानंतर जिल्हाध्यक्षपदी संजय भैमुले यांची निवड करण्यात आली. ती निवड बेकायदेशीर आणि पक्षाच्या घटनेप्रमाणे नाहीये. जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीसाठी 8 दिवस सर्क्युलर काढावे लागते. क्रियाशील सभासदांमधून इच्छुक उमेदवार उमेदवारी अर्ज भरतात आणि निवडणूक प्रक्रिया पार पाडून अथवा सर्वांच्या सहमतीने जिल्हाध्यक्ष निवडला जातो. या निवडीसाठी पक्षाचे राज्याध्यक्ष व केंद्रीय अध्यक्ष यांचे आदेश घेऊन उत्तर maharashtra अध्यक्ष यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडते. हे पक्षाचं धोरण आणि नियम आहे. मात्र या धोरणाला डावलून नवीन जिल्हाध्यक्षांची निवड करण्यात आल्याचं साळवे यांनी या पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं. तर नवीन जिल्हाध्यक्ष निवडीला विरोध करून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांना फोनद्वारे कल्पना दिली होती. आठवले यांनी श्रीकांत भालेराव यांना सांगून देखील त्यांनी तो आदेश डावलून नवीन जिल्हाध्यक्षांची निवड केलीच. पक्षाच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे जी कार्यकारिणी आहे तीच अधिकृत असल्याचं साळवे यांनी स्पष्ट केलं. तर संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव पक्षात गटातटाचं राजकारण करून पक्षाचं नुकसान करतायत. कार्यकर्त्यांना त्रास देऊन हुकुमशाही पद्धतीनं निर्णय घेतले जात असल्याची तक्रार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्याकडे करण्यात आली. तसेच अशा संपर्क प्रमुखाची हकालपट्टी करावी अशी मागणी देखील आठवले यांच्याकडे करण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष साळवे यांनी दिली. तर shirdi लोकसभा मतदारसंघातून नामदार रामदास आठवले निवडणूक लढवणार असून याबाबत 3 फेब्रुवारी रोजी त्यांचा जिल्हा दौरा होणार आहे. तर सभेचं नियोजन करण्यात आलंय. तर रिपब्लिकन पक्षाची ताकद आचारसंहितेपूर्वी दाखविण्याचा निर्धार रिपाईच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी केला.
ही जिल्हा कार्यकारिणी 25/8/2022 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत भालेराव यांनी पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांच्याकडे सादर केलेली आहे आणि त्या कार्यकारिणीची मुदत अजून संपलेली नाही. जिल्ह्यामध्ये shirdi मतदारसंघातून आठवले साहेबांनी उमेदवारी करावी ही आंबेडकरी जनतेची आणि तमाम कार्यकर्त्यांची आठवले साहेबांची इच्छा आहे. त्या धर्तीवर आठवले साहेबांचा ahmednagar जिल्हा दौरा श्रीरामपूर आणि कोपरगाव येथे 3 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्या दौऱ्याची नियोजन बैठक shirdi येथे संपन्न झाली. त्या दौऱ्याचं नियोजन मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे. रिपब्लिकन पक्षाची ताकद दाखवून त्या ठिकाणी आचारसंहितेपूर्वी होणारी ही जी साहेबांची सभा आहे ती भव्य दिव्य व्हावी याचं नियोजन त्या राहुरी येथील बैठकीत झालं आणि त्यानंतर बैठकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये श्रीकांत भालेराव आणि विजय वाकचौरे यांनी संजय भैलुमे याची नगर दक्षिण जिल्हाध्यक्षपदी निवड केली असं सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते निघून आल्याच्या नंतर पत्र दिलं. ते पत्र, ती निवड बेकायदेशीर आहे, ती पक्षाच्या घटनेला, पक्षाच्या नियमाला अधीन राहून नाही आणि जिल्हाध्यक्षाची निवड करत असताना त्याचं 8 दिवस अगोदर सर्क्युलर निघतं, सर्व क्रियाशील सदस्यांकडून इच्छुक उमेदवारांची नावं घेतली जातात, त्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी नेमला जातो, त्यामध्ये पक्षाचे राज्याचे अध्यक्ष केंद्रीय अध्यक्ष यांचा आदेश घेतला जातो आणि उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या उपस्थितीमध्ये ती निवड केली जाते. ही पक्षाची पॉलिसी आणि फॉर्मॅलिटी आहे. परंतु ती पॉलिसी फॉलो न करता कार्यकर्त्यांनी, जिल्हा कमिटी व तालुका अध्यक्षांनी सांगितलं की अशा पद्धतीची निवड करू नये. तशा सूचना फोनद्वारे आठवले साहेबांनी देखील श्रीकांत भालेराव यांना सांगूनसुद्धा त्यांनी आठवले साहेबांचा आदेश डावलून जी निवड केली ती निवड बेकायदेशीर आहे. आणि जी कार्यकारिणी आम्ही सादर केलेली आहे पक्षाच्या निवडणूक निर्णय अधिकारी BK Barve साहेबांकडे, हीच कार्यकारिणी कंटिन्यू आहे, ती कायदेशीर आहे असं BK Barve साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि तसं BK Barve साहेब पत्रकारांशी संवाद साधणार आहे. त्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. धन्यवाद.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.